मिरजेत हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा अखंड. हिंदू मुस्लिम युवा मंचतर्फे रोजा इफ्तार. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी रमजान महिना आणि ईदच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. रमजान में राम, दिवाली में अली हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू मुस्लिम एकता मंच, माननीय समितदादा कदम युवा मंच, जनसुराज्य युवा शक्ती, समीर मालगावे मित्र परिवारतर्फे आज महाराष्ट्र लॉन येथे आयोजित करण्यात आलं. यावेळी विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, SANGLI चे जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज मुजावर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मुन्ना कुरणे, महादेवांना कुरणे, डॉक्टर महेशकुमार कांबळे, समीर मलगावे यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज समितदादा कदम यांनी आमदार इद्रिस नाईकवाडी यांना खजूर भरवून रोजा इफ्तार केला. मिरज नगरी ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून समितदादा कदम यांनी रमजान महिना आणि रमजान ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.
आज SANGLI मध्ये एक पवित्र रमजान महिन्याच्या निमित्तानं आज हिंदू मुस्लिम एकता संघाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचं त्या ठिकाणी नियोजन केलं होतं आणि एक हिंदू मुस्लिम समाजामध्ये ऐक्याचं एक जे एक चांगला त्या ठिकाणी जो एक संदेश द्यायचा तो केला आणि मिरज एक चांगलं प्रतीक ठरेल की ज्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम बंधूंचं एकत्रितपणे रोजाचा जो इफ्तार आहे तो व्यवस्थितपणे ह्या पवित्र रमजान महिन्यात एकत्र जो मिळून त्या ठिकाणी तो कार्यक्रम व्हावा आणि प्रचंड मोठ्या संख्येने आमचे हिंदू आणि मुस्लिम बंधू त्या ठिकाणी आले आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणाने <clears throat> खूप चांगल्या पद्धतीनं हे इफ्तार पार्टी त्या ठिकाणी झाली आणि <clears throat> राज्यामध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीचे चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी होतात आणि एक ऐक्याचा त्या ठिकाणी प्रतीक म्हणून या कार्यक्रमाकडे बघितलं जातं आहे.
प्रतीक.
मी सगळ्यांना या रमजान महिन्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणारे सर आपल्या ईदसाठी सगळ्यांना शुभेच्छा.
आपण जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात. राज्यातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना काय संदेश देईल?
मी राज्यातल्या सर्वच हिंदू मुस्लिम बांधवांना एक नक्कीच एक चांगल्या पद्धतीचे जे आज आमच्याकडं इफ्तार पार्टी झाली त्यामध्ये सर्वच हिंदू आणि मुस्लिम बंधूंनी एकोपानं एक चांगला उपवास सोडण्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि त्या ठिकाणी जे सगळे आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांना हिंदू बांधवांनी त्या ठिकाणी खजूर भरवून त्यांचा उपवास त्या ठिकाणी सोडायला लावला आणि ह्या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी मिरजेमध्ये घडला. त्यामुळं ह्या रमजान महिन्याच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
रमजानचा मुस्लिम बांधवांचा हा पवित्र महिना आता सुरू झालेला आहे आणि आज या ह्याच्यामध्ये इफ्तार पार्टीच्या निमित्ताने आज SANGLI आणि मिरज आणि सगळ्या भागातले सगळे हिंदू आणि मुस्लिम समाजाचे लोक तसे इतर समाजाचे सगळे लोक आज अत्यंत प्रेमाने, जिव्हाळ्याने आणि बंधुभावाने आज एकत्र आलेले हे पाहण्याचा खरंच खूप चांगला योग आहे. आजची ही इफ्तार पार्टी आज जी हिंदू मुस्लिम ऐक्य संघटना आणि तसेच श्री समितदादा कदम यांच्या जनसुराज्य पार्टीच्या वतीने जी आयोजित केलेली आहे, या निमित्ताने आज खूप चांगलं एकोप्याचं दर्शन, एक बंधुभावाचं, प्रेमाचं दर्शन आज इथं दिसून आलेलं आहे. हाच बंधुभाव सर्वांनी कायम ठेवावा आणि बंधुभाव एकत्र ठेवून SANGLI मिरज ही दोन शहरं किंवा ही संपूर्ण महानगरपालिकेचं क्षेत्र आर्थिकदृष्ट्या अत्यंत भविष्यकाळात समृद्ध करावं, या उद्दिष्टासाठी सर्वांनी झटावं आणि हे उद्दिष्ट सफल व्हावं हे आजच्या दिनी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
SANGLI जिल्ह्यातील सर्व जाती धर्मियांना काय संदेश द्याल?
हे बंधुत्व संदेश माझा हाच राहील की हे बंधुत्वाचं नातं अधिक अजून वृद्धिंगत करा. या जिल्ह्यामध्ये कायम शांतता राहो, कारण शांतता असेल तरच प्रगती होते आणि आपण सर्वजण आपल्या मुलाबाळांची आणि स्वतःच्या प्रगतीसाठी दिवस रात्र झटत असतो. ह्या शांततेतून आणि बंधुभावातून जी प्रगती होणार आहे ती चिरकाल टिकणारी आहे आणि हे बंधुभावाचा आजचा जो एकत्र हिंदू मुस्लिम एकता मंचच्या निमित्ताने जो कार्यक्रम घेतलेला आहे हा एक खूप चांगला मेसेज संपूर्ण महाराष्ट्राला मिळत आहे, संपूर्ण देशाला मिळत आहे की इथले सगळे लोक एक आहेत. पिढ्यानपिढ्या जी लोकं एकत्र राहिलेली आहेत ती आजही एकत्र राहोत आणि भविष्यातही एकत्र राहोत, हाच माझा तुम्हाला संदेश राहणार आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi.